नमस्कार. काय घडलंय काय बिघडलंयच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांवर चर्चा करतोय. मतदारसंघामध्ये काय घडलं काय बिघडलं यावरही भाष्य करतोय. आज आपण चर्चा करणार आहोत एका अशा मतदारसंघावर जिथे congress ने कुठलाही उमेदवार दिला तरी तो निवडून येतो. तसं म्हणायला गेलं तर congress चा हक्काचा बालेकिल्ला आपण म्हणू शकतो या मतदारसंघाला. आपण चर्चा करणार आहोत Ramtek बद्दल आणि Ramtek वर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत pune मिररचे वरिष्ठ उपसंपादक अमोल मचाले सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत. जसं मी आता म्हणाले, congress चा हक्काचा बालेकिल्ला, कुठलाही उमेदवार दिला तरी निवडून येतो. याही वेळी congress चाच उमेदवार तिथे निवडून आलाय. तर मतदारसंघाची मतदारसंघाचा इतिहास पहिल्यांदा आपण जाणून घेऊया.
आकांक्षा, तुम्ही म्हणालाय ते अगदी योग्य आहे, कारण कोणी उमेदवार दिला तरी congress ने विशेषतः तिथनं तो माणूस निवडून यायचा. आणि अलीकडे congress चा उमेदवार निवडून आला हेही खरं आहे, पण त्याच्यामध्ये पाच वेळा इथनं shivsena निवडून आली. म्हणजे मजेची गोष्ट अशी आहे की हा मतदारसंघ नागपूर ग्रामीण आपण त्याला म्हणू शकू, कारण नागपूर जिल्ह्यातले सहा विधानसभा मतदारसंघ याच्या अंतर्गत येतात आत्ताचे.
हम्म, हम्म.
तर हा मतदारसंघ congress चा बालेकिल्लाच, म्हणजे अक्षरशः चौऱ्याऐंशी आणि एकोणनव्वद मध्ये आंध्र प्रदेशातले पी व्ही नरसिंहराव आपले माजी पंतप्रधान इथनं दोनदा निवडून गेलेत.
हम्म.
आणि जेव्हा आपण म्हणतो की राजकारणातली अनिश्चितता, एक्क्याण्णवला आपलं करिअर संपलं म्हणून गावी गेल्यानंतर त्यांना पंतप्रधान पदासाठी बोलवणं आलं अक्षरशः.
हो हो.
तर हाही आहे. आणि एक विदर्भातला आणखी एक मतदारसंघ असा आहे, थोडा अवांतर होईल, पण वाशिम हा मतदारसंघ गुलाम नबी आझाद देखील तिथनं दोन वेळा निवडून गेलेत. त्यामुळं congress चा बालेकिल्ला हा विदर्भ होता, अख्खा विदर्भ ज्याला आपण म्हणू शकू. त्यामुळं congress कुठलाही माणूस अक्षरशः तिथं देत होती, म्हणजे तिथल्या लोकांच्या आकांक्षांचा प्रतिनिधित्वाचा विचार न करता दिलेला माणूस तिथले मतदार मुकाटपणे निवडून देत होते. इतकं वर्चस्व त्यावेळी congress चं होतं. Ramtek मधल्या या वर्चस्वाला पहिल्यांदा छेद दिला तो एकोणीसशे शहाण्णव मध्ये सुबोध मोहितेंनी. सुबोध मोहिते त्यावेळी सेनेमध्ये, गंमत अशी होती की त्यावेळी देखील यांच्यामध्ये फारसं पटत नव्हतं congress च्या नेत्यांमध्ये, आणि त्यावेळी निवडणूक झाली. अक्षर आपण म्हणजे एक चांगला ज्याला म्हणता येईल की सुबोध मोहिते हे त्यावेळेचं जे सरकार सत्तेत होतं, सेनेचं युतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये, त्यातले कॅबिनेट मंत्री महादेव शिवणकर यांचे पी ए शुभ सुबोध मोहिते, congress मधली दुफळी गडकरींनी हेरली आणि सुबोध मोहितेंना सल्ला दिला की तुम्ही इथनं लोकसभा निवडा, लोकसभा लढवा. सेनेच्या नेतृत्वाला राजी केलं आणि तिथनं सुबोध मोहिते म्हणजे स्वीय सहायकावरून थेट खासदार झाले,
खासदार झालेले त्यावेळी सुबोध मोहिते जे होते त्यांचा एक किस्सा आहे विमानाचा, तो हो तो आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्की आवडेल.
पुण्याशी संबंधित. खरं आहे. त्याचं झालं असं की सुबोध मोहिते हे सलग दोनदा खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार चारला ज्यावेळी ते खासदार म्हणून निवडून आले त्यावेळी सेनेच्या नेतृत्वाशी त्यांचं, सेनेच्या नेतृत्वाशी म्हटल्यापेक्षा विदर्भातल्या सेनेच्या नेत्यांशी त्यांचं वाजलं आणि रागाच्या भरात त्यांनी राजीनामा दिला दोन हजार सात मध्ये आणि पुन्हा congress मध्ये येऊन निवडणूक लढवली. पण त्यांचे सगळे गणित हुकले आणि प्रकाश प्रकाश शेडगे प्रकाश जाधव प्रकाश जाधव इथं सेनेचे प्रकाश जाधव निवडणूक लढ जिंकले.
हम्म.
त्यानंतर सुबोध मोहिते जे मागे पडले ते आजतागायत निवडून येऊ शकले नाही. दरम्यानच्या काळात त्यांनी बरेचसे पक्षांतर केले, पण ज्यावेळी प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती होत्या त्यावेळी त्यांना विधान परिषदेतून ते आमदार होऊ शकतील अशी चिन्ह होती. सुबोध मोहिते ना मुंबईला गेले, पण त्यावेळी त्यांना पक्ष नेतृत्वाकडून सांगण्यात आलं की तुम्ही तुमचं तिकीट कन्फर्म नाही. ते निराश होऊन नागपूरला परतले. नागपूरला परतत नाही तर त्यांना मेसेज आला की तुमचं तिकीट कन्फर्म आहे, निघा. पण त्यांना थेट विमान उपलब्ध नव्हतं मुंबईसाठी. मग त्यांनी थोडी आयडिया केली की आपण पुण्याला विमानाने येऊ आणि इथून टॅक्सी पकडून मुंबईला जाऊ.
हम्म.
नेमकी अडचण अशी झाली की त्यावेळी प्रतिभाताई पाटील पुण्यामध्ये होत्या राष्ट्रपती, आणि त्यामुळं सुरक्षेचं हे म्हणून सगळे विमानं थांबवण्यात आली आणि यांचं विमान गिरट्या घालत होतं, ते वेळेत लँड होऊ शकले नाही आणि पोहोचणं अवघड होतं म्हणून त्यांची विधान परिषद हुकली.
लँड झालं नाही,
पण त्याच्यातही गंमत अशी आहे की असं म्हणतात की congress च्या काही नेत्यांनी सुबोध मोहितेंना अडवण्यासाठी जाणीवपूर्वक त्यांचं विमान हवेतच राहील याची अशी काळजी घेतली आणि त्यामुळे सुबोध मोहितेंची विधान परिषद हुकली.
काळजी घेतली.
तेव्हापासून सुबोध मोहिते सगळ्या पक्षांच्या वाऱ्या, बहुतेक मोठ्या पक्षांच्या वाऱ्या करतायत. आज घडीला सुबोध मोहिते अजित पवार गटामध्ये राष्ट्रीय प्रवक्ते म्हणून आहेत, पण सभांमध्ये दिसण्याव्यतिरिक्त ते कुठेही असे फारसे ऍक्टिव्ह नसतात.
हम्म हम्म. सर, आता पुन्हा एकदा हा किस्सा नक्कीच खूप इंटरेस्टिंग होता. पुन्हा आपण Ramtek वर येऊया. Ramtek ची गणित निवडणुकीतली कशी होती, विधानसभे विधानसभा वाईज त्यांनी ती गणित कशी जुळवून आणली. आपण बघायला गेलं तर स्वतः shivsena चा उमेदवार होता इकडे, बर्वे आणि पारवे यांच्यात लढत झाली आणि बर्वे विजयी झाले.
खरंय.
मात्र महायुतीची मोठी ताकद होती या मतदारसंघामध्ये.
हो,
चंद्रशेखर बावनकुळे स्वतः या मतदारसंघातनं येतात. मागच्या काळामध्ये त्यांची त्यांचं तिकीटही कापलं गेलं होतं अशीही चर्चा होती.
तिकीट कापण्यात आलं होतं.
त्यांनी ते कधी स्वतःहून म्हणाले नाहीत की माझं तिकीट कापलं गेलं होतं किंवा काय, पण जवळपास चित्र तसंच होतं.
अगदी खरं आहे.
तर मग चंद्रशेखर बावनकुळे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते स्वतः या मतदारसंघातले असून का कुठे चुकलं की शिवसेनेला किंवा महायुतीला या मतदारसंघात पिछाडीवर यावं लागलं?
आकांक्षा कसं आहे, दोन हजार नऊ ला ज्यावेळी मतदारसंघांचं पुनरावलोकन झालं त्यावेळी हा अनुसूचित जातींसाठी राखीव आला.
हो.
त्यामुळं सुबोध मोहिते किंवा इतर कोणी नेते इथून लढू शकले नाही. मग हा जात विशिष्ट जातींसाठी, अनुसूचित जातींसाठी राखीव झाला.
त्यावेळी इथनं मुकुल वासनिक पहिल्यांदा निवडून गेले congress च्या तिकिटावर. त्यावेळी कृपाल तुमाने त्यांच्या अगेन्स्ट लढले आणि महायुतीमध्ये हा मतदारसंघ सुरुवातपासून shivsena ला सोडला गेला होता.
हो.
तर त्यावेळी ते थोडक्यात हारले, चौदा सोळा हजार मतांनी पराभूत झाले. पण चौदा आणि एकोणीसमध्ये कृपाल तुमाने प्रचंड मताधिक्याने निवडून आले. दोन हजार चौदामध्ये तुमाने पावणे दोन लाख मतांनी आणि एकोणीसमध्ये सव्वा लाख मतांनी ते निवडून आले. असं असताना इथे जे नाट्य घडलं, म्हणजे खरं तर या निवडणुकीला अनेक नाट्य घडलेत. पहिलं महत्त्वाचं होतं की कृपाल तुमाने दोनदा मोठ्या फरकाने निवडून येऊन देखील त्यांना तिकीट नाकारण्यात आलं शिंदे गटाचे.
हो.
आणि तिकीट दिलं कोणाला, तर congress चे कामठी येथील आमदार, सॉरी माफ करा, उमरेड येथील आमदार raju parve, जे आधी congress चे आमदार होते, त्यांना ऐनवेळी साक्षात्कार झाला की पक्षाने आपल्यावर प्रचंड अन्याय केलेला आहे आणि त्यांनी राजीनामा दिला.
हो.
शिंदे गटातून त्यांनी निवडणूक लढवली. आता याच्यामध्ये गंमत अशी आहे की ज्याला राज्यातल्या राजकारणाबद्दल आणि फडणवीसांचं सध्याच्या राज्यातल्या राजकारणातलं स्थान ज्यांना माहिती आहे, म्हणजे विशेषतः भाजपचे कट्टर समर्थक सोडले तर कोणी हे मान्य अमान्य करणार नाही की फडणवीसांच्या भूमिकेमुळं हे तिकीट राजू पारवेंना देण्यात आलं. आणि मला वाटतं इथं जी मोठी चूक झाली ती त्यांना पराभवाच्या रूपात भोवली. आणि दुसरी गोष्ट, जे राज्यभर गाजलं, जात प्रमाणपत्र रद्द होण्याचं प्रकरण, ज्याची तुलना नवनीत राणा ज्या विदर्भातल्या नेत्या आहेत आणि यावेळी पराभूत झाल्या, त्यांचं जात प्रमाणपत्र त्यावेळी जी शिथिलता दाखवली यंत्रणेने आणि कधी नव्हे ती जी प्रचंड गतिशीलता रश्मी बर्वेंचं जात प्रमाणपत्र रद्द करण्याबाबत प्रशासनानं दाखवली, त्याची चर्चा मोठ्या प्रमाणावर झाली.
हम्म हम्म हम्म. हो हो. दाखवली.
त्याचा परिणाम असा झाला की आतापर्यंत जे निवडून आले श्याम बर्वे, त्यांची राजकीय मजल एका त्यांच्या गावचे उपसरपंच, ते देखील बारा पंधरा वर्षांच्या पूर्वी, एवढी सोडली तर तो माणूस व्यवसायात होता, तरी देखील थेट हा माणूस लोकसभेत खासदार झाला. एका खाण कामगाराचा मुलगा कुठलीही पार्श्वभूमी नसताना स्वतःच्या बळावर खासदार झाला. हे आजचं तिथलं वास्तव तयार झालं.
सर, जसं तुम्ही म्हणालात एका खाण कामगाराचा मुलगा, अशी बरीच उदाहरणं आहेत. congress ने अनेक नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे, किंबहुना आपल्याला वाटलेही नसतील अशी लोक आता खासदार झालेत, खासदार बनलेत. तर congress चं एक कुठेतरी आपण दोन पाऊल पुढे चालून अभ्यास करून congress पक्ष लोकांना संधी देतोय असं वाटतं का? किंवा congress पुन्हा ऍक्शन मोडवर आली चांगल्या पद्धतीने, चांगला अभ्यास करून किंवा हेरून, एखादी गोष्ट हेरून, जी चूक congress ने दोन हजार एकोणीसला केली, अगदी एक खासदार होता, दोन हजार चौदाला सुद्धा congress चे फार कमी खासदार होते मोदी लाटेमुळे, पण यावेळी congress सर्वात मोठा पक्ष ठरलाय, सगळ्यात जास्त खासदार congress चेच निवडून आलेत महाराष्ट्रात. तर congress ची भूमिका या सगळ्यामध्ये कशी होती पक्ष म्हणून?
आकांक्षा, खरं तर हा वेगळा विषय आहे, पण याच्यात मला थोडंसं असं वाटतं की ह्याला कारण तुम्ही जे म्हणता की congress बद्दल लोकांना राग, लोकांच्या मनात राग का, तर त्याला कारण हे आहे की दीर्घकाळ सत्ता उपभोगलेला पक्ष, साहजिकच यांच्या नेत्यांना सत्तेची सवय प्रचंड झालेली. मग तो कुठलाही प्रदेश याला अपवाद नाही महाराष्ट्रातला, तो विदर्भ असो पश्चिम महाराष्ट्र असो, त्याला म्हणतात ना जी जहागिरी वृत्ती जी नसानसात भिनलेली आहे नेत्यांच्या, ती सुटता सुटत नव्हती.
हम्म
आणि दुसरीकडे यावेळी ते सुटली याला कारण हे आहे की भाजप नेतृत्व त्यांच्या मागे अक्षरशः हात धुवून लागलं होतं की congress नामशेष करण्याचा उपाय काय, तर काँग्रेसमधले मोठे नेते, भ्रष्टाचारी नेते ज्यांनी त्यांना आपल्याकडे घ्यावं, त्यांना अक्षरशः सळो की पळू करून सोडावं. मग आता परिस्थिती अशी निर्माण झाली की आपण जर आत्ता हालचाल केली नाही तर आपलं अस्तित्व मिटेल.
हम्म हम्म हम्म
आणि दुसऱ्या बाजूनं अनेक गोष्टी ज्या भाजपने चुका केल्या त्याची आपण वारंवार चर्चा केली की अबकी बार चारसो पार हा नारा, ह्या नाऱ्यामुळे असं झालं की लोकांमध्ये विशेषतः ज्यांना स-, नाकारलेल्या घटकांना संविधानाने जे अधिकार दिले, चारसो पार झाल्यानंतर वारंवार आपण उल्लेख केलाय की भाजपच्या दुसऱ्या फळीतले तिसऱ्या फळीतले नेते वारंवार उल्लेख करायचे की आम्ही संविधान बदलणार, आणि शीर्षस्थ नेतृत्वानं वेळीच त्यांना टोकलं नव्हतं.
संविधान बदलणार.
वेळ निघून गेल्यानंतर टोकलं, तोपर्यंत भाजपचं नुकसान होऊन गेलेलं होतं.
एक नॅरेटिव्ह सेट झाला होता त्या काळात.
एक्झॅक्टली. आणि हा एस सी मतदारसंघ असल्यामुळं अर्थात त्याचा फटका बसला.
हो हो.
दुसरा आपण उल्लेख करायला हवा की जिथे भाजपचे दोन आमदार, काँग्रेसचे दोन आमदार, एक राष्ट्रवादीचा आमदार आणि एक मूळचा शिवसेनेचा पण आत्ता भाजपला समर्थन देणारा आमदार, असं इथलं थोडक्यात गणित विधानसभेचं.
अपक्ष.
गंमत अशी आहे की काँग्रेसच्या दोन आमदारांपैकी दोन्ही आता अस्तित्वात नाही, कारण सुनील केदार काटोलचे आमदार, माफ करा काटोलचे नाही सावनेरचे आमदार, त्यांचं नागपूर जिल्हा बँकेतल्या घोटाळ्या प्रकरणी त्यांना तिथल्या सत्र न्यायालयाने पाच वर्षाची शिक्षा सुनावली.
हम्म. गुड. हो.
नियमानुसार दोन वर्षाच्या वर शिक्षा झाली तर निवडणुकीसाठी अपात्र ठरतात, त्यामुळे त्यांची आमदारकी गेली.
हम्म.
raju parve यांनी स्वतः राजीनामा दिला, त्यांना साक्षात्कार झाला अन्यायाचा, त्यामुळे तिथं काँग्रेसची पाठी कोरी होती, शून्य. असं असताना देखील हे जे तिथे म्हणजे आपण जे म्हणतो की सुनील केदार आहे आणि इतर नेते आहे, यांनी अक्षरशः झोकून काम केलं. दुसऱ्या बाजूला हा शिवसेनेचा मतदारसंघ होता, मूळचा शिवसेनेचा, पण आता शिंदे गटाचा उमेदवार तिथून, यावेळी अर्थात ती जी जागा काँग्रेसला देण्यात आली, त्यामुळं शिवसेनेचे मूळचे जे कार्यकर्ते होते त्यांनी देखील झटून काम केलं.
हम्म. हो.
राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी देखील झटून काम केलं आणि जी नाराजी होती अबकी बार चारसो पारची, त्या सगळ्यांचा परिपाक म्हणजे यावेळी तिथनं काँग्रेसचा उमेदवार साधारण सत्याहत्तर हजार मतांनी निवडून आला.
सर, जसं आपण Ramtek बद्दल चर्चा करतोय, Ramtek आणि अ, मोठं नेतृत्व Ramtek मध्ये आहे भाजपचं, प्रदेशाध्यक्ष स्वतः आहेत, लोकसभा झालेल्या आहेत, अगदी तीन महिन्यावर विधानसभा आहेत, तर विधानसभेच्या दृष्टीने हा मतदारसंघ कुठलं, या मतदारसंघातलं चित्र काय असू शकतं?
हो आकांक्षा, जसं मी सांगितलं की इथनं भाजपचे दोन आमदार, एक भाजपला समर्थन देणारा अपक्ष आमदार, असे तीन आमदार इथनं भाजपचे होते.
हम्म हम्म.
तरी पण इथनं भाजपच्या हाती काही लागलेलं नाही. काही लागलेलं नाही हे म्हणण्याचा अर्थ असा की सहाही विधानसभा मतदारसंघांमध्ये इथं भाजप मागे आहे.
हो.
raju parve ज्यांनी महायुतीकडून निवडणूक लढवली, ते त्यांच्याच मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात पिछाडीवर आहे. उमरेड हा त्यांचा मतदारसंघ आणि यावेळी ते पंधरा हजार मतांनी तिथनं मागं आहेत. धक्कादायक बाब ही आहे की ज्याचा तुम्ही उल्लेख केला सुरुवातीला की चंद्रशेखर बावनकुळे यांचं होमग्राऊंड असलेला कामठी हा मतदारसंघ, तुम्ही मगाशी जो उल्लेख केला की त्यांचं तिकीट दोन हजार एकोणीस मध्ये कापलं, त्याच्या बऱ्याचशा चर्चा आहेत.
हम्म हम्म हम्म. हो.
अक्षरशः फडणवीस त्यावेळी मुख्यमंत्री होते आणि गडकरी दोघांनी दिल्लीत नेतृत्वाला विनंती केली, पण त्यांच्या विनंतीला मान न देता त्यांचं तिकीट कापण्यातच आलं. आणि एवढंच नाही, त्यांच्या पत्नीला देखील तिकिटाची मागणी करण्यात आली, ती देखील नाकारण्यात आली.
ती देखील नाकारली. हो.
त्याला काहीतरी गंभीर कारण असल्याचं सांगण्यात येतं. हा तो चर्चेचा विषय नाही त्या विषयावर, पण विषय असा आहे की कालांतराने आत्ता बावनकुळेंना त्यांच्या संयमाचं आणि निष्ठेचं फळ मिळालं प्रदेशाध्यक्षपदाच्या रूपात.
फळ मिळालं प्रदेश. हो.
पण असं असून देखील कामठीमध्ये देखील, कामठी मतदारसंघ देखील बावनकुळे वाचवू शकले नाही. त्या मतदारसंघातून साडेसतरा हजार मतांनी बर्वेंनी लीड घेतली आणि त्यावरून असं झालं की अक्षरशः तिथली शहरातली कार्यकारिणी वगैरे देखील नंतर बावनकुळेंनी बरखास्त केली. एकही मतदारसंघ सध्या तिथे ग्रामीण नागपूरचा हा काँग्रेसच्या माफ करा भाजपच्या ताब्यात नाही. ही विधानसभेसाठी मोठी धोक्याची घंटा भाजपसाठी आहे.
मग येत्या विधानसभा येती विधानसभा कसरतीची ठरेल तर भाजपला.
अर्थात म्हणजे विदर्भात आपण मगाशी ज्यावेळी सुरुवातीला उल्लेख केला की साधारण बारा चौदा ते सतराच मतदारसंघ असे आहेत बासष्ट पैकी जिथे फक्त भाजपचा उमेदवार आघाडीवर आहे.
हम्म. हो हो.
दोन हजार एकोणीस मध्ये एकोणतीस जागा भाजपने तिथनं जिंकल्या होत्या. अर्थात नागपूर ग्रामीणमध्ये देखील हीच परिस्थिती आहे आणि जरा जास्त वाईट आहे भाजपसाठी.
तर आज आपण पाहिलं Ramtek बद्दल आपण चर्चा केली. अशीच चर्चा येत्या काळात अनेक मतदारसंघांवर आपण करणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा सिविक मिरर.